हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं. आपल्या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा त्या निमित्ताने खऱ्या अर्थानं साहेब मंत्री झाल्याच्या नंतर आपण सातत्यानं पाठपुरावा केला. पाठपुराव्याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद देत आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मंत्री असताना नावरा फाटा ते जामखेड या रस्त्याचं स्टेट हायवेमधून नॅशनल हायवेमध्ये रूपांतर केलं. त्यानंतर दोन फेजमध्ये तो तांत्रिक मान्यता आणि प्रशासकीय मान्यता देखील झाल्या. पहिल्या फेजचं काम हे 18ला सुरू झालं, दुसऱ्या फेजचं काम हे नंतर 20 साली सुरू झालं. आणि म्हणून हा रस्ता देखील अहिल्यानगर ते जामखेडच्या रस्त्याचं देखील त्यांनी मान्यता दिली, ते देखील काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून जामखेड ते सौताडा रस्त्याला देखील त्यांनी 157 कोटीला मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अहिल्यानगर तो करमाळा रस्ता हा चौपदरीकरणाचा नॅशनल हायवे 516 ए यासाठी देखील 2000 कोटीची रुपयाची मान्यता दिली. तो देखील रस्ता आदरणीय गडकरी साहेबांच्या मान्यतेने आणि आशीर्वादाने पूर्ण झाला. आणि म्हणून या सगळ्या 2592 कोटी रुपयाची मान्यता ही खास आपले माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या भागाचा सर्वांगीण विकास करत असताना खऱ्या अर्थानं श्रेयवादाची लढाई करणाऱ्या आमदारांनी सांगितलं की मी गडकरी साहेबांना निवेदन दिलं आणि रस्ता मंजूर झाला, पण रस्त्याची मंजुरी मिळवण्यासाठी त्याला सातत्यानं त्याचा DPR तयार करणं असेल, तांत्रिक मान्यता मिळवणं असेल, भूसंपादनाचे पैसे देण्याची प्रक्रिया असेल, ही सगळी आपल्या कालखंडामध्ये मिळालेली आहे. आणि मी सांगितलं होतं गडकरी साहेबांना, आपल्या सर्वांना पदयात्रेच्या माध्यमातून सांगितलं होतं की मी ज्या वेळेस निवडणुकीला प्रत्यक्षात सुरुवात होईल त्यावेळेस प्रत्यक्षात गडकरी साहेब आपल्यामध्ये उपस्थित राहतील आणि हा रस्ता कोणी केला हे सांगतील. आम्ही श्रेय दुसऱ्याच्या कामाचं घ्यायचं, श्रेय कसं घ्यायचं, का करायचं, कसं काम करायचं हे खूप माहीत नाही विद्यमान आमदारला. आता देखील बेलगावचा रस्ता जवळपास 7 कोटी रुपयाचा मंजूर केलाय, तो देखील सांगतात की हे देखील मीच केलंय. आणि फक्त म्हणतात निवडणुकीच्या काळात आता झाडं झुडपं काढायला सुरू आहे. तुम्हाला सांगतो, राम शिंदे जो शब्द देतो तो पूर्ण करून धावतो.
मी नौटंकी करत नाही, मी नाटक करत नाही. दिलेला शब्द आणि दिलेलं वचन पाळण्याची भूमिका घेतो. युवकांसाठी MIDC काढू म्हणले, MIDC तर निघलीच नाही, पण स्वतःचे सत्कार करून घेतले. पण MIDC खरं करण्याचं काम हे मी केलं. खांडवी आणि कोंबळीची MIDC केली, आधी सूचना काढली आणि तिथं MIDC होणार हे आपल्याला निवडणुकीच्या पूर्वी सांगितलं. आणि तुकाई चारीचा प्रश्न देखील असाच होता, जो कदापि सुटला नसता. गेली अनेक वर्ष त्याच्यावरती राजकारण झालं, पण MIDC च्या प्रमाणेच तुकाई चारीचं सुद्धा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. म्हणले थोडा शांतता ठेवा आपण. तुकाई चारीच्या म्हणले नळ्यानी पाणी जातं का ह्या फुकण्यानी? कॅनल काढू म्हणले, कॅनल तर झालाच नाही, पण तुकाई चारीचं काम बंद ठेवण्याचं पाप त्या विद्यमान आमदारांनी केलं. आता पुन्हा मी विधान परिषदेचा आमदार झाला आणि काम सुरू केलं. काम गतीने सुरू आहे. येणाऱ्या 6 महिन्याच्या आत एक तुम्हाला तुकाई उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून 22 गावात 27 तलावामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. खरं तर या भागामध्ये हा 2009 नंतर हा श्रीगोंद्याचा भाग कर्जत जामखेडला जोडला गेला. प्रत्येक गावामध्ये रस्ता देण्याचं काम केलं, प्रत्येक गावामध्ये जलयुक्तच्या माध्यमातून काम करण्याचं काम केलं आपण. आणि म्हणून जलयुक्तच्या माध्यमातून काम केल्याच्या नंतर कर्जत आणि जामखेड तालुके हे दुष्काळी तालुके म्हणून ओळखले जायचे. नगर जिल्हा हा साखर सम्राटाचा जिल्हा जरी असला तरी तो दुष्काळी होता, पण जलयुक्तच्या माध्यमातून आपण टँकर मुक्त हे दोन्ही तालुके केले. गेल्या 7 वर्षात एकही टँकर लागत नाही, ही भूमिका आपण घेऊन गेलो. आणि म्हणून शासनाच्या योजना तर किती सांगता येतील आपल्याला, आपल्यालाही सगळ्याला त्या माहिती आहेत, पण सांगणं देखील आवश्यक आहे. त्यामुळे हे योजना करत असताना शेतकऱ्याला शेती वीज पंपाचं बिल माफ केलंय, जुनं आपण मागत नाही, डीपी उतरत नाहीत आणि म्हणून कोरं बिल दिलेलं आहे. आता विजेचं बिल आपल्याला येत नाही. PM किसानचे पैसे येतात, लाडक्या बहिणींना देखील पगार मिळतोय. त्याचबरोबर आपल्याला माझी कन्या भाग्यश्री 1 रुपयामध्ये विमा सगळ्या शेतकऱ्यांना साहेब आमच्या भागामध्ये आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून विमा मिळालेला आहे. आमची जनता खुश आहे. कांद्याला भाव आहे, दुधाला अनुदान आहे, कापसाला अनुदान आहे, कापसाला अनुदान मिळतंय आणि म्हणून सोयाबीनला देखील अनुदान मिळतंय. अशा परिस्थितीत सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहेत. आणि आमच्या लोकांना हिनवायचं, गोर गरीब असल्यामुळे त्यांना सातत्यानं अडचणी आणायच्या.
दबाव करायचा, दडपशाही करायची, भीती दाखवायची आणि प्रश्न विचारायचा, राम शिंदेंनी काहीच केलं नाही. हे 2019ला तुझं नाणं चाललं, आता 2024ला तुला हिशोब द्यावा लागेल बापू, आता हिशोब द्यावा लागेल. 19ला चाललं घराण्यावर नाणं, आता घराण्यावर नाणं चालणार नाही. तू 5 वर्षात काय दिवा लावला हे लोकांना सांग. राम शिंदेनी काय केलं नाही तर तू काय केलं ह्याचा हिशोब द्यावा लागेल. आता काही सांगता येत नाही, काहीच बोलता येत नाही. फक्त राम शिंदेनी कपडे कसे घातले, केसाला कलर केला, माझ्याकडे कशाला एवढा बघतो, काय दृष्ट काढायची का तुला माझी? विकासावर बोल ना, विकासावर सांग. एक रस्ता केला मिरजगावचा तर आमची मिरजगावची जनता परेशान झाली, पाणी मारू मारू वर्गण्या करून पाणी दिलं. पुढचा रस्ता केला, त्याच्या पुढचा गडकरी साहेब आपल्या आशीर्वादानं बिनबोबाट झाला, तातडीने झाला, फटशाच झाला. आणि मग सगळ्या बायपासला सुद्धा आपण तातडीने निधी उपलब्ध करून दिला. आणि हे सगळ्या गोष्टी सांगत असताना खऱ्या अर्थानं या भागाचा सर्वांगीण विकास करत असताना गडकरी साहेब, मी आपल्याला इथं सभेसाठी खूप आग्रह घेतला, आपण ही सभा दिली. गडकरी साहेबांचा फुल कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तारखा बुक आहेत, पण मी साहेबांना सांगितलं आपल्याला यावंच लागेल. पण मी साहेबांना सांगितलं नाही का यावं लागेल. साहेब तुम्ही एवढं सगळं दिलंय, आमची जनता सगळी खुश आहे. पुन्हा एकदा टाळ्या वाजून गडकरी साहेबांचं अभिनंदन करा. पण जसा तुमचा हा छोटा भाऊ तुमचा राम शिंदे जसा शब्दाला पक्का आहे, तसा गडकरी साहेबांनी जर शब्द दिला तर महाराष्ट्र सोडा, देश त्यांच्यावरती फिदा आहे. आणि म्हणून साहेब आता मी तुम्हाला दोनच कामं सांगणार आहे. 1400 कोटी रुपयाची पाईपलाईन आमच्या शेतातून पलीकडे मराठवाड्याला चालली. मराठवाड्याचा अनुशेष भरायचा ठरवलेला आहे. मला वाटतं कृष्णा कावेरी लवादामध्ये तो निर्णय झालाय, आमची त्याला काही हरकत नाही. पण आमच्या मराठवाड्याच्या मध्ये आणि आमच्यामध्ये सीना नदी वाहते, ही आमची बॉर्डर आहे. जर अलीकडच्या कडेने आम्ही सीनेला असू तर पलीकडच्या कडेने मराठवाडा आहे. आणि म्हणून मराठवाडा असल्यामुळं जर सीनेमध्ये पाणी सीना धरणामध्ये त्या पाईपलाईनच्या माध्यमातून जर सोडलं तर आमच्या घुमरी असेल, गांगर्डे निमगाव, बेलगाव, तिकी, नागलवाडी, नागापूर, सिद्धपूर, निंबोडी, निमगाव, चापडगाव, दिघी, एवढ्या भागाला पाणी मिळणार आहे. आणि त्यामुळं कुठल्याही लवादाचं अवमूल्यन होणार नाही, कुठल्याही लवादाचा आपण निर्णयाच्या विरोधात जात नाही, परंतु या पाईपलाईनमध्ये पाणी, ओव्हरफ्लोचं पाणी आमच्या सीना डॅममध्ये आलं पाहिजे, त्यासाठी तुमची आम्हाला मदत हवी आहे आणि तुम्ही ते कराल असा मी विश्वास व्यक्त करतो. आमच्या भागाला कुकडी येते, दुसरा प्रश्न आहे. आमच्या भागाला कुकडी येते, पण 19 ते 22च्या दरम्यान आमच्या भागातल्या लोकांनी अपघाताने वरच्या भागातला आमदार निवडून दिला, त्यामुळं सगळ्या आवर्तनाचा बट्ट्याबोळ झाला. आणि त्या सल्लागार समिती देखील काँग्रेस श्रीगोंद्याचा माणूस नेमला. पण माझं तुम्हाला म्हणणं आहे, MWRRने आता निर्णय केला, कुकडीचं पाणी जे वरच्या पुणे भागामध्ये दिलं जात होतं, 70 बंधाऱ्यामध्ये अवैधरित्या पाणी दिलं होतं, ते पाणी देण्याचा आता बंद केलेलं आहे. त्या लवादाचा निर्णय, 5 TMC पाणी शिल्लक आहे. आणि मग आमची 8 माहीची जी कुकडी आहे ती 12 माही झाली पाहिजे, त्याच्यासाठी तुमची मदतीची आवश्यकता आहे. शेवटी आमची जनता ही आसुसलेली आहे. मी माझ्या परीने प्रयत्न केला, पण सातत्याने आमच्या गरिबीवरती हिनवायचा प्रयत्न केला आणि या गरिबीवरती हिनवत असताना आता आमच्या लोकांनी निर्णय केला. आमचा मंडप एवढाच दिलाय साहेब, मंडप एवढा दिला तरी मंडपाच्या बाहेर तेवढीच लोक बसले, मंडपाच्या बाहेर तेवढीच लोक बसले. प्रचंड विश्वास आहे. गेल्या वेळेस 19ला जो दगाफटका झाला, जो अपघात झाला आणि नको तो व्यक्ती आपल्यामध्ये निवडून आला आणि फक्त इव्हेंट केले, फक्त इव्हेंट केले, खेळ पैठणीचा, गाडी बैला शर्यत, दहीहंडी, आता आमच्याकडे स्टेडियम आणतो म्हणले. आता आमचा कोणाचाही त्यांच्यावरती विश्वास राहिला नाही. आता हे परकीय आक्रमण परतवून लावण्यासाठी कर्जत जामखेडची जनता सज्ज झालेली आहे. झाली आहे का नाही झाली आहे? झाली आहे का नाही झाली आहे? झाली आहे का नाही झाली आहे? निश्चितपणाने 20 तारखेला ही जनता सज्ज झालेली आहे. मी गरीब आहे, मी सालकऱ्याचा मुलगा आहे, मी तुमच्या समोर गेली 15 वर्ष सार्वजनिक आणि सामाजिक जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये काम करतोय. साहेब, व्यासपीठावर एवढी जनता बसलेली आहे, सगळे लोक पुढारी, सगळी नेते भारतीय जनता पार्टी महायुतीबरोबर आपल्या बरोबर आलेत. सगळ्यांनी पाठिंबा दिलाय, सगळ्यांनी आपल्या पाठीशी भक्कमपणे उभा राहण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून गरीब जरी असलो तरी मी निष्ठावंत आहे, प्रामाणिक आहे, विश्वासू आहे, दिलदार आहे.
मी जनतेला पैसे मागवले तर माझी खिल्ली उडवली. 100 कोटीची इस्टेट तुमची पब्लिक डोमेन मध्ये स्टॅम्पवर सांगितली. अदानीचे म्हणले 500 कोटी रुपये येणार आहे. मी सांगितलं धनशक्ती विरुद्ध हा तुमची जनशक्ती घेऊन लढतोय, मला मदतीची गरज आहे. त्याच्यात गैर काय? मदत मागितली. आमच्या इथली लढाई असती तर मी साहेब मदत मागितली नसती, मदतीची गरजही नव्हती. पण एवढा मोठा माणूस आमच्या समोर आणून उभा केलाय तर त्याला मदतीची गरज मागितली. आम्ही झोळी घेऊन लोकांची मदत मागितली. तुम्हाला काय वाईट वाटलं? तर ते म्हणते, म्हणलं आम्ही आमची तुम्हाला हरकत नाही, तुम्ही डबल झोळी घेऊन मागा, काय अडचण आहे का? मागा. काल म्हणलं एक गाडी जळाली आबा, म्हणले राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची गाडी भाजपवाली जाळली. पोलिसांना मी सांगतो कसून तपास करा आणि जो कोणी जाळणार असेल त्याला शिक्षा करा, पण निवडणुकीच्या काळात भाजपाच्या कार्यकर्त्याला बदनाम कराल तर याद राखा. FIR काय दिलाय? अज्ञात इस्मानी जाळली. बोलतो काय? प्रेस घेतो, तोंड फुकटचं झालं म्हणून काही बोलणार, निवडणुकीच्या काळात बोलणार, कदापि सहन केलं जाणार नाही. व्यासपीठावर अर्वाच्य भाषेचा वापर केला जातो, चुकीचा आहे. आणि म्हणून साठी येणाऱ्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला सर्वांना निर्णय करायचा. आपलं बूथ हे सक्षम बूथ राहिलं पाहिजे. आपण सर्वांनी आपल्या बूथवर काम करण्याची आवश्यकता आहे. मी तुमचा सालकऱ्याचा मुलगा जरी असलो तरी मी 10 वर्ष सालगड्यासारखं तुमचं काम केलंय. पुढचे 5 वर्ष सुद्धा सालगड्याचं काम करणार हा मी तुम्हाला या निमित्ताने शब्द देतो. परंतु आता रात्र वैऱ्याची आहे. गाड्या आणि काळ्या गाड्या घिरट्या मारायला लागल्या आहेत, नको ते आमिष दाखवायला लागली आहेत. म्हणून या आमिषाला बळी पडायचं कोणतंही काही कारण नाही. हे जनता जनार्दननी एवढा प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे बळी तर पडणारच नाही. परंतु येणाऱ्या कालखंडामध्ये तुमच्या आमच्या कर्जत जामखेडच्या जनतेच्या भविष्यासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अभिमानासाठी ही खऱ्या अर्थाने निवडणूक होती आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये 20 तारखेला मतदान होणार आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझा क्रमांक 2 आहे. नाव प्राध्यापक रामशंकर शिंदे आहे. साहेब 15 वर्ष झालं तरी मला नाव सांगायची वेळ ह्यासाठी येते आहे की बीड जिल्ह्यामधून 2-2 डबे राम शिंदे इकडे आणले आहेत, माझ्या नावाने फॉर्म भरलेत. आता आपण संपूर्ण देश जाणतात असा माणूस कधी करतो, हे लक्षणं कशाची आहेत, त्याचा प्रचारही चालू केलाय. इथं जर एवढ्या सभेत उभा राहिलेला दुसरा राम शिंदे जर कोणी बघितला असेल तर मी आता या निवडणुकीतून माघार घ्यायला तयार आहे.
अरे चिडतो कशाला, लढ ना लाड, तो मोठा घराण्याचा ना तर नीट लाड. हा राम शिंदे जरी तुटका असला ना तर या जनतेचा भावनाचा आधार करणार आहे, नेत्यांचा सन्मान करणार आहे, नेत्यांची प्रतिष्ठा ठेवणार आहे. कधी उतलो नाही, कधी मातलो नाही, टाकलेला वसा कधी सोडला नाही. आणि त्यामुळं प्रामाणिकपणे इमाने इतबारे या जनतेची मी सेवा करतोय. असले चिडके डाव खेळायचे सोडून द्या. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला तुम्हाला निर्णय करायचा आहे की अनुक्रमांक नंबर 2 प्राध्यापक रामशंकर शिंदे, चिन्ह माझं कमळ आहे, कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण भरघोस मतांनी माझ्यावर विश्वास व्यक्त करा, भरघोस मतांनी माझ्यावरती मतदानाचा वर्षाव करा. निश्चित स्वरूपामध्ये तुमच्या एक एक मताची पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये मी परतफेड इमाने इतबारे केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून साठी तुम्हाला सांगतो, गडकरी साहेबांना घाई आहे, अनेक जणांना बोलायचं आहे, परंतु मी विनंती करतो की पुढचे 36 तास आपल्यासाठी अतिशय महत्वाचे आहेत. तुम्ही मला फक्त पुढचे 36 तास द्या, मी तुम्हाला पुढचे 5 वर्ष तुमची सेवा करेल. हा या निमित्ताने शब्द देतो, ग्वाही देतो, एवढीच विनंती करतो, दोन घोषणा देतो. भारत माता की, भारत माता की, वंदे.